नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता ॲपच्या माध्यमातून फॉर्म भरणं बंद झालेलं आहे. नक्की काय प्रॉब्लेम झालेला आहे? भरपूर अर्ज बाद झालेले आहेत, रिजेक्ट झालेले आहेत. त्यांनी नेमकं काय करायचं? बऱ्याच जणांना भरपूर असे प्रॉब्लेम आहेत की वेगवेगळे आपल्याला स्टेटस त्या ॲपवरती दाखवले जात आहेत. त्या संदर्भात बराचसा असा संभ्रम निर्माण होतोय आणि त्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की नेमकं त्या जो काही स्टेटस आपल्याला दाखवला जात आहे आणि आपल्याला आता नेमकं काय करायचं आहे त्या स्टेटसवरती. तर परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्याला सगळ्यात अगोदर मिळत राहतील. मित्रांनो, आपण जर आपल्या ॲपमध्ये बघत असाल तर त्या ठिकाणी नवीन फॉर्म भरताना एक एरर येतोय, तो म्हणजे no new form accepted. आता no new form accepted म्हणजे काय, तर ॲपमधून आता तुम्हाला फॉर्म भरता येणार नाहीये. नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला ॲपमधून भरता येणार नाहीये असा त्याचा अर्थ होतोय. ॲपमधून फॉर्म भरणं बंद करण्यात आलेले आहेत. आता हे असं का करण्यात आलेलं आहे, त्याचं कारण असं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या चालू आहे, तुमच्या फॉर्मचं चेकिंग सुरू आहे आणि त्यामुळे ॲपमध्ये फॉर्म भरणं थांबवण्यात आलेलं आहे. तर आता आपल्याला दुसरा ऑप्शन नेमका काय आहे जेणेकरून आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे, तर तुम्ही वेबसाईट आहे तर ती वेबसाईटच्या माध्यमातून वेबसाईटवर जाऊन आता नवीन फॉर्म आपल्याला भरावा लागणार आहे. मग आता ॲपचा फायदा नेमका आपल्याला काय, तर ॲपमध्ये फक्त तुम्ही जे काही आहे तर ते स्टेटस त्या ठिकाणी चेक करू शकता, पाहू शकता. ॲप जर दिवसात चालत नसेल तर रात्री उशिरापर्यंत आपल्याला प्रयत्न करून त्या ठिकाणी स्टेटस चेक करता येणार आहे. तुमचं स्टेटस काय आहे ते बघा. आता पोर्टलबद्दल जर बोलायचं झालं तर ते सुद्धा दिवसा व्यवस्थित चालत नाहीये. जर तुम्हाला वेबसाईटवरती अर्ज अर्ज करायचा असेल तर ते दिवसा चालत नाहीये, त्यामुळे तिथे अर्ज करण्यासाठी सकाळी एकतर लवकर उठून करावं लागणार आहे किंवा रात्री उशिरापर्यंत आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. त्यामध्ये परत सर्व्हर प्रॉब्लेम येतो, तर आपल्याला बऱ्याच वेळेस माहिती भरू भरावी लागू शकते. जोपर्यंत सबमिट होत नाही तोपर्यंत ट्राय करावं लागणार आहे. आता हे जे काही आहे तर ते आपल्या हातात नाही आहे. आता जे काही आहे तर तो सर्व्हर प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावरती लोड असल्या कारणाने हे सगळे ग्लिचेस आपल्याला दिसतात. आता काही जण स्टेटस दाखवत आहे, तर मग आम्ही नेमकं काय करायचं, तर तुमची पुढची स्टेप नेमकी कोणती, तर ते एक लक्षात ठेवा. आता काही करायची गरज नाहीये. तुमचा जो फॉर्म आहे तर जो अप्रूव्ह झालेला आहे, जर तुमचं स्टेटस अप्रूव्ड दाखवत असेल तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. तुम्हाला जे काही पैसे आहेत तर ते ठरलेल्या तारखेला व्यवस्थित त्या ठिकाणी तुमच्या खात्यावरती मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचा विषय या ठिकाणीच थांबून जातो. त्यानंतर बऱ्याच जणांचा फॉर्म जो आहे तर तो अप्रूव्ह झाला आहे, परंतु S M S verification pending राहिलेलं आहे. मग नेमकं काय करायचं, तर मित्रांनो आता तुमचं जर S M S verification pending असेल तरी सुद्धा तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे, कारण तुमचा फॉर्म जो आहे तर तो अप्रूव्ह झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा पैसे जे आहेत तर ते येणार आहेत. त्यामुळे एस एम एस व्हेरिफिकेशन जरी पेंडिंग असेल तरी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, काळजी करायची गरज नाही.
त्यानंतर काही जणांचा स्टेटस जे आहे तर ते पेंडिंग टू सबमिटेड असं दाखवतंय. याचा अर्थ नेमका काय होतो की तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म चेकिंगला घेतलेला आहे, म्हणजे अधिकाऱ्यांनी अजून चेक केलेला नाही. तुम्ही थोडे दिवस थांबा, तुमचा फॉर्म जो आहे तर तो चेक झाल्यानंतर त्याचा स्टेटस आपल्याला कळल, जे काही असेल ते त्यानंतर ठरेल की फॉर्म दुरुस्त करायचा आहे की अप्रूव्ड झालेला आहे. ते जर पेंडिंग येत असेल तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म पुन्हा भरायची गरज नाही आहे, तर काही दिवस थांबा, तुमचा फॉर्म जो आहे तर तो चेक होईल, रिव्ह्यू होईल आणि जर सगळं व्यवस्थित असेल तर बरोबर असेल तर अप्रूव्ड सुद्धा केला जाईल. आता काही जणांना जो काही स्टेटस आहे तर तो इन रिव्ह्यू असा दाखवते. जर इन रिव्ह्यू असं दाखवत असेल तर याचा अर्थ तुमचा फॉर्म अधिकाऱ्यांनी चेकिंगला घेतलेला आहे, म्हणजेच लाईनमध्ये आहे. जी माहिती भरलेली आहे ती चेक करणं सुरू आहे. तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केले आहे ते चेक केले जातील आणि तुमची जर सर्व माहिती बरोबर असेल तर तुमचा जो अर्ज आहे तर तो अप्रूव्ड केला जाईल, किंवा जो काही तुमच्या फॉर्ममध्ये जर काही चुकला असेल, काही ग्लिचेस असतील तर तो रिजेक्ट सुद्धा केला जाईल, याची नोंद घ्या. त्यामुळे जर रिव्ह्यू असेल तर थोडे दिवस थांबा, तरीसुद्धा त्याची सुद्धा स्थिती त्या ठिकाणी चेंज होईल, त्याची अप्रूव्ड किंवा रिजेक्ट ही होण्याची शक्यता आहे. आता काही जणांचा अर्ज डायरेक्ट रिजेक्ट झाला आहे, त्यामुळे त्यांना असा स्टेटस येईल की this survey is rejected आणि याचं कारण सुद्धा देतात की का रिजेक्ट झालेला आहे किंवा डिसअप्रूव्ड झालेला आहे हे सुद्धा दाखवलं जाईल. तर लक्षात ठेवा, या परिस्थितीत नेमकं आपल्याला काय करायचं आहे. जर तुमचा एडिटचा ऑप्शन आला नाही तर तुम्ही किंवा आपण त्याला काहीही करू शकत नाही, यावरती अजून काहीही उपाय नाही आहे, पर्याय नाही आहे. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी त्याची वाटच बघावी लागणार आहे. जर काही नवीन अपडेट यावर येतंय तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लवकरच घेऊन येऊया. आणि जर तुम्हाला एडिटचा ऑप्शन आला तर एडिट करा, नाहीतर लक्षात ठेवा थोडे दिवस आपल्याला वाट बघायची. याच्यावरती काहीतरी पर्याय आला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. आणि जर जसं आस सॉरी असं आलं की सर्वे rejected rejected झालेला आहे, डिसअप्रूव्ह झालेला आहे आणि एडिटचा ऑप्शन पण आलेला आहे, तर कशामुळे रिजेक्ट झाला ते व्यवस्थित रिझन नेमकं त्याचं काय आहे ते बघा आणि त्यानुसार एडिट करा. एडिट करताना एक लक्षात ठेवा, फॉर्म व्यवस्थित एडिट करा आणि सबमिट करा. आणि जर एडिटचा ऑप्शन नाही आला तर त्याची वाटच बघावी आपल्याला लागणार आहे. परत एक महत्त्वाची सूचना अशी की व्हिडिओ जे काही आपण डॉक्युमेंट अपलोड करणार आहे तर ते डॉक्युमेंट जर दोन्ही साईडचे असतील तर दोन्ही साईड व्यवस्थित आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. शक्यतो जे काही आपलं राशन कार्ड असणार आहे तर ते डिजी लॉकरवरून डाउनलोड करून घ्या, जेणेकरून ती ई राशन कार्ड असणार आहे त्याची शक्यता जास्त असते, जेणेकरून ते अप्रूव्ह केलं जाईल फॉर्म. माहिती आवडली असेल तर मित्रांना नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.